शेतकरी कामगार पक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या वतीने अनिल आय हॉस्पिटलच्या सहकार्याने मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध प्रकारच्या नेत्रविकारांची तपासणी करण्यात आली. विशेषतः ज्यांना मोतीबिंदू आढळला, अशा रुग्णांवर ऑप्टिकल एक्सप्रेस शिबिराच्या माध्यमातून अनिल आय हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. या शिबिरात कमी दरात चष्मे उपलब्ध करून देण्यात आले. तसेच तयार करण्यात आलेले चष्मे नागरिकांच्या घरी मोफत 5 दिवसात पाठवले जाणार आहेत. याशिवाय जुन्या चष्म्यांची दुरुस्तीही शिबिरातच करण्यात आली. गेल्या आठवड्यात झालेल्या शिबिरात काही नागरिकांना वेळेअभावी लाभ घेता आला नव्हता. त्यामुळे या रविवारी पुन्हा शिबिर आयोजित करण्यात आले. विशेष म्हणजे नागरिकांचा प्रतिसाद लक्षात घेता नियोजित वेळेपेक्षा 2 ते 3 तास अधिक काळ शिबिर चालवण्यात आले. दीक्षा फाउंडेशनचे कार्यकारी यांनी सांगितले की समाजोपयोगी उपक्रम हे आमचे मुख्य ध्येय असून अशा प्रकारे उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवले जातील.